नमस्कार मंडळी.
नमस्कार.
नमस्कार, या चहा घ्यायला.
तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि चहा केला पहा सगळ्यासाठी. सोन्या हे ब्रेड खाणारे चहासोबत आणि हे ब्रेड नाना नानीनं आणले होते
दोन पाकिट आणलेले त्यांनी, फ्रीजमध्येच होते तर आज काढले बघा. एक आहे आणखी, आणि हे बघा खारीचं पण आणलेले.
आणि जिलेबी आणली होती. ती जिलेबी वाटून दिली का नाही?
वाटली वाटली.
वाटली ना? तर घे मग तू बी चहा आणि माझा बी चहा माझ्या हातात आहे.
हा.
समूह आणि माय काय करू राहिली ते पाहू. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. फुलं सकाळी ठेवले का आता ठेवले?
सकाळी सकाळी.
सुकले नाही का ते?
नाही नाही बाप्पा.
तर दिवा वगैरे लावलेला आहे देवापुढं. माय
मी चहा पिऊ राहिले, डबल रोटी खाऊ राहिले.
डबल रोटी नाही म्हणत मा त्याला, ब्रेड.
मग काय म्हणते? बरे, मला येत नाही ते, मी डबल रोटीच म्हणत असते.
डबल रोटी कडक राहते ना, हे नरम राहतं.
हा हा
आणि आपली समूह झोपलेली आहे, तर फॅन चालू करून दे तुम्ही.
हा, झोपली ती आता. हा घे.
ते काय होतं, फॅन चालू असला ना मग व्हिडिओ तर आवाज येतो तो, मग व्हिडिओ आवाज क्लिअर नसल्यामुळं पाहा नाही वाटत,
हा. हम्म हम्म. हा हा, झाला सूट.
म्हणून मी व्हिडिओ काढताना फॅन बंद ठेवत असतो. तर एकदा पाहू की आज कशाचा बेत आहे, काय काय बनवणार आहे खायला.
मी चहा घेतल्यावर सांगते.
बर घे चहा घे आरामात.
हा.
स्वामीनी उठली पा झोपेतून.
तुला आता घेत नाही मी, आता स्वयंपाक करते आणि तू खेळ आता. हा बरं बाई. हा.
हा, डिंग डिंग कर कर, डिंग डिंग कर, डिंग डिंग. हा काय पिल्लू? आ आज बाय.
बरोबर बरं.
काय म्हणती बाई काकू? काकू काय म्हणती?
नाही.
<laughs> नाचणं शिकवती तुला आहे ना?
हा, आपल्या देवी देवी पुढे मग डान्स गाण्यावर.
घ्यावं वाटतं तिला, पाहते तुला.
हा
घेऊ तुला घेऊ.
हा,
घ्या घ्या घ्या.
घ्यावं वाटतं तिला.
तर माय सांभाळू राहिली पा स्वामिनीला आणि वहिनी बी आल्या आज. बसा वहिनी इथं बसा.
बसा पिल्लू, पिल्लू
चाल ग, कुठलो आला तो स्वयंपाक सांग.
चाल.
जवळ.
तर आता वाजले पा सात आणि sonuchimummy काय भाजी करणार आहे?
आज मी ही करणार आहे आंब आंबाड्याची भाजी.
आंबाड्याची भाजी. थोडीफार खराब आहे, काढून टाक हो.
खराब नाही आहे ती, फक्त ती ओलसर झालेली, अशी सडली गेडली नाही. हे बघा चांगलीच आहे, पण ती फ्रीजमध्ये असल्यामुळे झाली. मी स्वच्छ धुवून घेते, काढते.
तरी बी ते काढून फेकून दे. हा हा. तर आज आंबाड्याची भाजी आहे आणि चपात्या आहे का भाकरी?
चपात्या आहे, मला भाकर टाकणार आहे मी. हे पीठ भिजून ठेवलं तुमच्यासाठी.
अच्छा
एक घंटाभर पीठ भिजलं ना तर चांगल्या पोळ्या येत्या.
ओके.
याच्यात मी आता दीड ग्लास पाणी टाकलं बघा.
आंबाडीची भाजी करायला आणि
हा, आणि शेंगदाणे याच्यापेक्षा जास्त लागते, पण आमच्या घरी एवढेच
शेंगदाणे संपत आले आहे ना, संपले.
संपलेच आज. हा, तर एवढे आहे. एक वाटीवर शेंगदाणे पाहिजे, मग अजून छान लागते.
तर शेंगदाणे टाकले ना पाण्यात.
आणि ही हरभऱ्याची डाळ ही स्वच्छ धुवून टाकायची. ही एक वाटी घेतली मी छोटी.
तर सोनूच्या मम्मीनं अशी भाजी कापून घेतली आणि याच्यात टाकणार आहे, ज्याच्यात आपण अगोदर शेंगदाणे.
छान शेंगदाणे हरभऱ्याची डाळ टाकलेली बघा आणि दीड ग्लास पाणी टाकलेले.
हा अच्छा, आता याला मस्त शिजू द्यायचं.
मध्यम गॅसवर शिजू द्यायचं, मस्त गाळ होतं मग, म्हणजे भाजी गाळ होती, शेंगदाणे शिजते ना हरभरा डाळ शिजते.
हा ओके, किती वेळ शिजू द्यायचं?
एक पंधरा मिनिटं.
तर आपण आलो इकडं डुग्गूकडं आणि डुग्गूच्या मम्मीकडं. तर डुग्गू, तू आज शाळेत गेलती बाळा, काय शिकेल आज?
हा. अभ्यास.
अच्छा, टिफिन नेलता का?
हा.
खाल्ला का मग? उरला होता?
खाऊ.
कस काय?
नाही खाल्ला होता.
पूर्ण खाल्ला? काय भाजी नेलती?
आलूची.
अच्छा, आलूची भाजी आणि चपाती. बर, मॅडम काय म्हणे मग?
उदाना तीन बुकाना.
तीन बुक विकत आणा.
हा.
मला पाहू दे बरं तुला काय काय शिकिते. कुठे वही?
काहीच नाही शिकवत.
नाही शिकवत असेल ना, पाहू दे काय काय शिकिते. कुठे तो दप्तर?
शिकवलं ना मी.
शिकवते ना ग. बघू तो नोटबुक इकडं काय काय शिकिते बघू.
हे बघ.
तर ही अशी ए बी सी डी शिकवली पाहिला. ही वरची मॅडमनं लिहिली आहे ना, आणि खालची डुग्गूनं लिहिली. का ग बाई, हे तर कुत्र्याचे पाय मांजरीला आणि मांजरीचे पाय कुत्र्याला गेले तो.
नाही कुठे नाही ते नाही ए बी सी डी आहे.
कुतड नाही? ए बी सी डी येते? अगं हे तर कोणती भाषा आहे तेच कळाना ना माय.
नाही ए बी सी डी शेती.
ए बी सी डीच आहे का? आणि हे पा, हे काय लिहिलं हिना काही कळाना भाऊ, उर्दूपेक्षा बी अवघड भाषा ही. आणि इकडं पा, हे एक दोन लिहून देल होते. हे काळ्या अक्षरात मॅडमना एक दोन लिहून देल हिला. तर हिना पा सगळे अंडे अंडेच काढले भाऊ. डुग्गू काय आहे? हा इकडं अभ्यास चालू हिचा.
ही शे.
काय बापो, आल्लं कसा अभ्यास आहे भाऊ तो. तर बघू आपण यांचा काय बेत चालू आहे आज.
मधुमग काय म्हणते ही?
मधुमक्का पाहू दे मला एक दाणा खाऊन.
हा गरम आहे ना? आसन का बरं?
मधुमक्का म्हणजे गोड राहते थोडीशी असती ना, अंधश्रद्धा थोडीशी
हो का? <laughs> नाही आपल्या इकडे लावली ना ते विचारते मी आज.
असल ना. हम्म थोडी गोड असती.
हा
तर हे कुठून आणले कंस मग?
गजमामाची तू
त्यानं लावेल का वावरात?
काय माहित.
तर मग काय करावं, वाळल्यावर एक कणीस घ्यावं आपल्याला, आहे का नाही?
हा सांगितलं ना मी आणायचं. हो
मग आपल्या वावरात लावू आपण आपल्या पुरती.
हो
मम्मी
तर खरंच ही मक्का छान राहती. आम्ही आता येरूळला गेलतो ना, तिथं इकायला होती कंस उकडून आणि भाजून, चविष्ट आहे खायला.
हा हो का? हम्म
भाजी काय करणार तुम्हाला आज?
बेसन.
बेसन आणि चपाती.
हो
केलं नाही का मग अजून?
चपात्या झाल्या, आता बेसन करायचं.
ओके.
तू कर बाळा तो होमवर्क मग आता हो. तर इकडं लहान मायचा चालू आहे स्वयंपाक.
हा आता पोळ्या करू राहिले. आता भाजी केली, वरण घातलं, भेंड्या केल्या आणि आता पोळ्या करू राहिले.
वरण आहे का याच्यात?
हा त्यात वरण आहे,
कशाचं वरण आहे?
अं, तुरीचं वरण आहे.
तिखट.
हा तिखट वरण.
आणि तोंडी लावायला भेंड्या त्याला मिठात केल्या का?
हा तो हा हा त्याला मिठात.
बर बर बर, चालू दे मग.
हा चालते.
तर आम्ही काय केलं, आमचे व्हिडिओ काळे काळे येत होते ना, तर ह्या इथं एक लाईट लावून घेतला. काय समू, चाल चाल
बरं पाती आहे.
चाल ना बाई.
आले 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 आले.
आले आले कपडे न काढू बापा.
उचळीच
<laughs>
खाती बाई, उचळीच खाती.
मी पाहतो मम्मीचं काय चालू आहे, डाळ शिजली का तर. हो काही करू लागा साहेब तिला.
नका होतंय बसा.
ह्या कासावहिनी आमच्या.
त्या मला गप्पा सांगायला येत्या.
अच्छा, केली नाही का अजून एखादी?
करू राहिले ना हो, आताच लागले सोनचोप्पा.
थोड्या वेळाने येतो मग मी. हा तवरक डाळ शिजतीन तो चपात्या होत्या.
हा या. हा
कुठं चालली मा?
मी बाहेर चालले चालले ते ठसका झाला बाळाला घेऊन.
काऊन? हा आमच्या जुन्या घरावरचे पत्र काढले ना, तर आता चूल बंद आहे, स्वयंपाक इकडंच कर नाही. जाय मग सीताच्या घरात बैस.
हा हा.
तर ही मधुमक्का आली आपल्याला रामेश्वरच्या घरून. तर खा वहिनी, खाय शिवकन्या. चालतं ना चपात्या करता ना खायला?
नको बाई, चालत नाही.
खाय खाय, काही नाही होत.
नको बाई,
चालतं ना वहिनी?
सगळ्या बाया मला नाव ठेव.
<laughs>
बरं तुम्ही उभा आहे, तुम्ही खाना.
खा वहिनी, इकडे या अलीकडं खा,
खा खा खा,
भारी लागती खायला.
टेस्टी
हम्म हम्म
छान आहे.
आपण लो आपल्या वावरात.
खरंच लावू
इकडे या. हां खाय, गरम आहे हो.
खा, मस्त लागते हो आपल्या मक्कापेक्षा.
घ्या वहिनी,
खाओ एवढं दमादमन लाजू नका.
खा. लाजाजू नका तुम्ही आमच्या घरी वहिनी.
घरच्या लोकांचं अंकच
हां असं म्हणून राहिलो मी. तर आता वाजले पा आठ आणि ही सोनूच्या मम्मीसाठी भाजी आहे ना.
हो
अगं तू चालू कर आता आमच्यासारखं खायला.
मी आता ती बी खाणार आहे आणि तुमची बी भाजी खाणार आहे, दोन्ही भाज्या खाणार आहे.
ओके.
सोनचोपा मांजर
अयो सुक
सूप करा तिला सूप.
सुक सुक. तर आपली भाजी कधी करणं आहे आता?
आता लगेच तुमच्या भाजीला फोडणी देऊन घेते मी, मग झाला माझा स्वयंपाक.
ओके. चपात्या झाल्या का?
चपाती झालेले आहे.
ही दुलडी दिली पा लहान माय ना, जुनी का नवी?
हौला आणि हाताने दिली नवी.
नवी घेऊन दिली का?
हा
तर चपात्या झाल्या पहा.
दाखवते ना मी, दाखवते माझे चपात्या मी दाखवते.
दाखव दाखव. आणि हे फडकं बी असं स्वच्छ वापरा जा.
स्वच्छ स्वच्छ आहे ना, स्वच्छ आहे ताई. हे बघा ते केलं आणि हा एक मोठा रुमाल काढला नवीन, याचे दोन करणारे म्हणजे तीन फडके.
हा हा स्वच्छ धुवायचे.
स्वच्छ टाकायचं. स्व केल्या सोनूच्या मम्मी.
तर ह्या अशा चपात्या केल्या सोनूच्या मम्मीनं.
एक एक दाखवू का अशी?
नको दाखवू, फक्त सांगायचं चपात्या केल्या म्हणून. लगे एक एक दाखायची काय गरज आहे. आता या भाजीला उकळी फुटली की झाली की?
हो
बर
लगेच मग याची फोडणी दाखवते मी आणि लगेच चटके पटके स्वयंपाक.
बर.
मला टाइमच लागत नाही स्वयंपाकाला.
हा
आता इतके तैल वाटत होतं की मी बसून राहते बसून राहते, पण माझ्यासारखं स्वयंपाक आणि माझ्यासारखं काम पटपट कोणीच करत नाही.
रोज संध्याकाळचा स्वयंपाक सोनूची मम्मी करणार आहे.
आणि सकाळचं दोघे मिळून, सकाळी बी मी पाचला उठते बरं का.
हा बिलकुल. आता कळन तुम्हाला सोनूची मम्मी किती कामदारी नाही.
भाऊ तुझ्यासाठी लिंबू आला, तुला लिंबू खूप आवडतं ना, तिखट भाजी होय.
अरे लिंबू आहे का हे काय म्हणते त्याला?
इड लिंबू नाही ते लिंबू आहे, लिंबू लिंबू आहे, लिंबू
<laughs> तर पा हे लिंबू केवढं या पा.
फॅमिलीसाठी जास्त, फॅमिली का या घरात चिराच काम नाही जास्त.
हा लय लिंब चिराची गरज नाही.
हो रसदार आहे,
हा आजकाल काय झालं, हायब्रिडचा जमाना आहे ना.
छोटे छोटे राहते ते पण नागावर भेटते.
हा तर हे मोसंबी एवढं काय म्हणते संत्र्या एवढं लिंबू आहे. राहू दे, आम्ही खाऊन घेऊ. हो आज तर आंबटच भाजी करेल आम्ही, ठेवून देऊ फ्रीजमध्ये.
हा
धन्यवाद.
खराब होत नाही तिला.
बरं बरं धन्यवाद.
जेवण करा आता, मी जेवण करते.
कुठे गेलती तू?
हे रामेश्वरच्या घरी गेले जर मग काय दाणे दिल त्यांना.
सगळ्याला दिले त्यांना आहे ना?
हा
त्याचा स्वभाव चांगला आहे माझ्यापेक्षा आहे ना?
हा नाही ना, तुपला तर चांगला आहे, स्वयंपाकचा नाही चांगला, स्वयंपाकचा चांगला नाही आहे पण ते नाही, पण कधी कधी चांगला आहे, <laughs> कधी कधी बेकार आहे तो.
हा माझ्यापेक्षा चांगला नाही, मग त्याला आता राग येईन ना. तो का
हो
कधी कधी चांगला आहे, कधी कधी बेकार आहे.
हो तू नाही तसं.
मी मी रोजच चांगला आहे.
हो तो पाटात मळ नाही मंगळ आहे, ते जरासा खुनशी आहे.
बया का खोटं बोल राहिला का?
मा तुला उद्या परवा कशाला पैसे लागणार आहे का? तू एवढी कस का तारीफ करू मी?
हा
नाही नाही
पा पा पा.
काही गटगीट भरायला पैसे लागणार आहे का?
पैसे तर लागते पण मागत नाही ना, तुपलं काम चालू आहे ना.
हा मग तू किती पैसे दिले मग मला घर बांधायला?
आ, तुला एवढं मोठं घर बांधून दिलं,
कोणतं?
हे नाही दिलं का?
हा तर हे घर आईवडिलांनी बांधलेलं आहे, जे राहतो आम्ही ते, बरोबर आहे ना?
हा
तुम्हीच बांधलेलं ना सहा लाख रुपयाचं कोरोनात.
हा आम्हीच बांधले ना. हा आणि आता त्या लागते पन्नास लाख. हा नाही असं दिलं की नाही समजा घर बांधायला
बारा लाख लागन, पन्नास कसे लागन?
बारा लाख काय होतं भाऊ, घर का थोडं हे लहान.
तर आम्ही हे दरवाजा प्लास्टर, किचन वाटा, खाली फरशी, इतका खर्च केला होता.
हा.
तर नव्वद हजार रुपये लागले होते आम्हाला.
आणि आता पाठीमाग किती लागले दोन रुमाला?
मला का पाच एक लाख झाले मग आता लोक.
हा पहा मग दोन रुमाला पाच लाख म्हणलं तर इतके याला किती पाहिजे मग?
मग मी कशा पॉश करू राहिलो, तुम्ही प्लास्टर तरी केलं का?
आता करून मग आम्ही बी थोडं थोडं आता.
ह्या पाय बरं तुमच्या भीती कशा आहेत?
हा, आमच्या भीती पण मग आता आमच्या यानं करू राहिलं नाही करू ना.
हा तर शेती आईवडिलाकडे चार एकर आता पहिली सगळीच होती आहे ना मग, म्हणून ते ना घर बांधलो शेतीच्या याच्यावर.
हा हा हा
मग आता लहान्या भावाला दोन एकर आणि मला दोन एकर अशी दिली, तर मी दोन एकरात मक्का लावेले.
आणि आणि आम्ही चार एकर ठेवली तर आम्ही मक्काच लावले.
हा काम कमी करायचं काम पडतं म्हणून, पण मी पुढच्या वर्षी आता सगळे पिकं लावणार आहे थोडे थोडे.
हा बरं बरं, मी जेवण करते आता.
हा कर. तर चला आता सोनूच्या मम्मीनं कढाई ठेवली पहा.
आणि हे बघा भाजी शिजून घेतली अशी.
डाळ पाहू दे मला कशी शिजली,
हे बघ दाखवते मी.
हातान बारीक होती का? तर चालेल ना अशी?
हा अशी शिजती डाळ.
बर.
आणि शेंगदाणे बी चांगले शिजले त्याच्यातले.
हम्म.
तर याला आहे ना आता हे बेसन पीठ आहे बघा,
बेसन पीठ घेतलं थोडंसं लगे.
थोडंसं लगेच चिमूटभर. आणि हे मी आता ह्या डाळ आणि भाजीत टाकू राहिले. आणि याला छान हलवून घ्यायचं, असं हटून घ्यायचं म्हणजे. हे बघा चांगले एक जीव करून घेतलं.
हम्म.
आता इकडं कढईमध्ये मी तेल टाकते. एक दोन तीन पळ्या तेल टाकलं बघा. ताई तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल तपलं का नाही बघण्यासाठी पहिले मोहरीचा एक दाणा टाकायचा माझ्यासारखा
बाप रे सोनूची मम्मी किती टॅलेंटेड आहे तू.
असा. हा
<laughs> आज सोनूच्या मम्मीना लय मस्त शोध लावला, आनंद वाटला मला की तिला बी बुद्धी आहे बा.
चांगली मोहरी तर तरतरली ना तर मग जिरं टाकायचं.
हा अशी थरथरली पाहिजे ती.
आणि जिरं चांगलं तरतरलं ना तर मग लसूण टाकायचा बघा.
लसूण थोडा मांदळ घ्यायचा,
हा गावरान असला तर थोडा कमी बी चालन, पण हाबरेट असला तर शिल्लक टाकायचा. आणि छान असं हलवून घ्यायचं बघा. मी टाकणार आहे याच्यामध्ये मिरच्या. मिरच्या बी छान तळून घ्यायच्या. गॅस साफ केलेला आहे. आता हे टाकते लाल मिरची आणि हळद.
मसाले नाही टाकत का?
मसाले नाही जाते याच्यामध्ये. आणि एक चमचा भाजी टाकून द्यायची पटकन.
तर बघू शकता
आता उरलेली भाजी टाकू राहिले मी बघ.
कशी लागते ते सांगणार आहे आपण जेवताना.
वास कसा आला?
हम्म वास भारी आला लसणाचा. आता याला उकळी फुटली की झालं.
नाही बाई सोनूश बाप्पा, अजून याच्यात मीठ टाकायचं राहिलं.
मग हा
तर बघा ताई, आता मी टाकू राहिली याला चवीनुसार मीठ. बस बस,
ठीक आहे,
आता याला चवीनुसार मीठ टाकलं मी. आता मी याला हलवून घेते छान आणि याला हाफ गॅसवर शिजू द्यायचं ताई छान आता पाच मिनिटं, आणि नंतर मग भाजी आपली रेडी.
ओके ठीक आहे. भाजी तर झाली पहा आपली आता, पण घरात ठसका व्हायली. तर स्वामिनी आपली झोपेले, माय तीच जवळ इकडं डुग्गू फोन पाहू राहिली आहे ना.
झोपली. हा.
हो,
हा हे बाप लेक खेळू राहिले इकडं. काय कोणता गेम खेळू राहिले तुम्ही?
ते व्हिडिओ यूट्यूबरचे व्हिडिओ ते किड्सचे.
ते पाहते कधी?
हो.
हा अभ्यास कर ना मग.
मी बी आले.
चाल ना, आता झालं ना आपलं जेवण.
बस दे तर मला आता स्वयंपाक झाला, ठसका जाऊ सर बसते मी.
हा ठीक आहे, बसा मग. सीताचा झाला का स्वयंपाक?
जेवण झाले आमचे.
त्याचे जेवण बी झाले बाई, त्याची स्पीड ना काम राहत.
हा
काय याच्याकडे बेसन म्हणे.
बेसन
बेसन आहे का तुमच्याकडं?
बेसन.
संपलं का? काय?
मला अरुण बेसन नाही दिलं बरं का सोनूच बाप्पा. आता पा
जाऊ दे आता.
उद्या देईन म्हणा उद्या.
बरं या मग थोड्या वेळानं. हो समूह झोपेल होती आणि आता आम्हाला जेवायचं ना, लगेच टक्कमक्क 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 पाहती.
हवा हा
हसतीसले ना तर समूह.
तिची तिच्या व्हिडिओला एक कमेंट आली होती की हिचा चेहरा लय हसरा आहे म्हणून, बोललं की हसती.
हा दासरी ती कशी पाहती टक्कमक्क टक्कमक्क टक्कमक्क. अगं बाई आम्हाला जेवायचं होतं आता, थोडंसं झोपली असती तर. हा थोडंसं
नाही तुम्ही जेवा मग आत्या घेईन, नाही तर तुम्ही घ्या आणि मी जेवते नंतर. तुम्ही तिघं जेवा, मी सांभाळते तिला.
सांभाळ मग तू तिला.
सोनू चल बेटा.
चाल रे सोन्या.
हा
टक्कमक्क टक्कमक्क. हे बघ कशी पाहती ती. काय काय आ
काय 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 समू
पण समू आमच्या सोनूपेक्षा शांत आहे. आमचा सोनू लय रडत होता बाई लहानपणी, असं हिंड पडत होतं त्याच्या.
समूह एवढा होता त्या हिंडणं पडत होतं बाई.
आता त्याला वाटत मम्मी खोटं सांग, त्याच्या आजी खोटं सांग का, आम्हाला रस्त्याला घेऊन ताट वाजावं लागायचं, मग त्याला हसू यायचं
मला तर तिकडे
हसत
असा आवाज.
जाणं
होता का?
हा मग ताट वाजल्यावर
रोडवर घेऊन जाणं पडत होतं त्याला.
जेऊ सर मग तितकं एवढी नाही बेजार करत म्हणा.
चाल रे, मम्मीला भूक लागली असन, घ्या दोन घासं खाऊन.
कशी पाहते अशी वर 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 वर.
चला चला चला.
चला ये ना तुम्ही बैस ना इकडं.
नाही, मी इथं बसते, इथं थोडं फॅनला घेऊन बसते तिला.
ते बारीक फॅनला.
हा, आणि भाजी कशी झाली मला सांगा बरं का.
हा तर चला मंडळी जेवायला. टाक मा याच्यात भाजी.
भाजी कशी झाली मला
आज आंबाड्याची भाजी करेल, आंबाड्याची भाजी डाळीत.
यावेळेस वेगळी केली वाटते ना.
हा जरा अल्लग करेल हे. सांग बरं तो शान्या तोंडानं चव.
मी पहिल्यांदाच खाऊ राहिलो अशी भाजी.
पाहू ना आता कशी होती तर.
मी बी पहिल्यांदाच खाऊ राहिली आता. ठेसा आहे तोंडी लावायला.
तर चव सांगतो मी तुम्हाला आता खाऊन.
जोरात आहे,
हम्म
लय जोरात झाली.
हम्म
जास्त आंबट झाली का?
नाही नाही,
सोन्या जोरात झाली का हळू झाली सांग बरं जरा.
मला जोरात लागली हो. सोनू तुला
चांगली चांगली
सांग ना.
चांगली आहे.
चांगली आहे, आंबूस आंबूस लागती.
तर ठीक झाली, पण रेकमेंड नाही करणार तुम्हाला करण्यासाठी, आहे ना? तुम्ही काही करू नका. खायसारखी झाली पण उत्कृष्ट चव नाही. कौ मा कौ नाराज झाली तो सुना हा
चव आहे ना त्याला, चांगली लागू राहिली मला.
चांगली लागू राहिली का?
मग
तर चांगली झाली, तुमच्या तुमच्या रिस्कवर करा, आहे का नाही?
हा,
हम्म उद्या आम्हाला दोष देऊ नका.
कोणी कोरडी करतं कोणी वल्ली करतं, आपण वल्ली गेली.
हा कसं सोन्याला आवडली नाही आणखीन, तर मग
नाही सोन्याला आवडली ती खाऊ राहिला.
या आली कुक आली.
आवडली आवडली
सोन्या तोंडावर सांगतोय मम्मीच्या.
आवडली ना.
आवडली आवडली.
<laughs> अरे तवाचं नाही म्हणतो तो.
आ, आवडली बाप्पा.
नाही ना, चांगलीच म्हणला ते हा.
आवडली का? तर करू शकता तुम्ही, काही हरकत नाही. घेतो आता जेवण मग.
हा,
तर आमच्या सगळ्यात झालं जेवण आणि आता या जावा जावा बसल्या जेवाला. तर वहिनी तुम्ही चव सांगा,
भाजी टेस्ट झाली.
काय झाली?
टेस्ट झाली, चांगली झाली भारी.
टेस्ट झाली?
हा
हा हा,
टेस्टी.
हा टेस्टी.
ठीक आहे, तर जेवा. सोनुष मम्मीने असं चोरून घेतलं, तुम्ही बी चोरून घ्या वहिनी हिच्यावानी.
मी चुरून घेतलं बाई. हा हा,
गोपाळकाला चालू द्या मग.
हा.
हो इकडं स्वामीनी काय करते पा तुम्ही.
हो हो.
अय बोट चोखे काय तर माय आणि नावाची सरलं सीता.
सास सुना बसल्यात बाजावर.
हा हे सांभाळू राहिले हिला बोट चोखीला.
हा, आणि बाई, हा बाई खेळू राहिली.
काय
आ आ
काय
आज तुसलं वाजलं.
भूक लागली
आता बोलती पोरगी नऊ महिने.
काय काय? तर चला मंडळी, व्हिडिओ खूप मोठा झाला, थांबू इथंच. चला धन्यवाद, बाय.